Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि त्यामध्ये आपण 17वं प्रकरण चालू केलेले आहे. त्यात सराव संच 17.2 आपण घेत आहोत. 17.2मधलं पहिलं उदाहरण आहे, केंद्र सी असलेल्या वर्तुळाचे रेख PQ व रेख RS हे व्यास काटकोनात छेदतात, तर कंस PS आणि कंस SQ एकरूप आहेत का हे सांगा व कंस PSC एकरूप असलेल्या इतर कंसाची नावे लिहा. तर आपल्याला PS या कंस PSC एकरूप असलेल्या इतर कंसाची आपल्याला काय करायचे आहे, नावं पण लिहायची आहेत. कंस PSC एकरूप असलेले कंस, इतर कंस कोणकोणते आहेत? तर आता त्यांनी आपल्याला उदाहरणामध्ये काय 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 दिलेलं आहे की उदाहरणामध्ये दिलेलं आहे की हे जे सी वर्तुळ केंद्र असलेला जे वर्तुळ आहे, सी केंद्र असलेलं वर्तुळ, तर याच्यात सांगितलं PSQR हे वर्तुळ दिलेलं आहे आणि हे जे व्यास दिलेले आहेत PQ आणि RS हे एकमेकांना कशामध्ये छेदतात, काटकोनात छेदतात. म्हणजेच ते कसे आहेत, 90 अंशाचे आहेत. हा काटकोन झाला, हा काटकोन झाला, हा काटकोन आणि हा काटकोन, सर्व मिळून हे याचं जे क्षेत्रफळ होतं तर हे 360 अंशाचं होत असतं. तर मग आपल्याला काय काय दिलेलं आहे त्यांनी की हे दोन्ही काटकोनामध्ये छेदतात आणि तर कंस PS आणि SQ हे एकरूप आहेत का? कंस PS आणि SQ हे एकमेकाशी एकरूप आहेत का हे आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. आणि त्यानंतर विचारले कंस PSC एकरूप असलेल्या इतर कंसाची नावे लिहा. PSC एकरूप असलेल्या इतर कंसाची नावे लिहिण्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे. मग आपल्याला या उदाहरणामध्ये काय काय दिलेलं आहे बघा. तर ह्या उदाहरणात आपल्याला दिलेले जे बाजू आहेत तर ते आहेत बघा, केंद्र C असलेल्या वर्तुळाचे रेख PQ व रेख RS हे त्यात एकमेकांना काटकोनात छेदतात हे दिलेलं आहे. मग मापकोन PCS, मापकोन PCS बरोबर मापकोन SQR मापकोन RCQ आणि मापकोन PCR हे कसे आहे, प्रत्येक हा काटकोन जे आहे तर हा प्रत्येक काटकोन हा 90 अंशाचा आहे. म्हणजे हे चार काटकोन आपल्याला दिले आहेत आणि हे प्रत्येक 90 अंशाचे आहेत. म्हणून मापकंस PS, मापकंस PS बरोबर मापकोन PS मापकोन PCS हे किती अंशाचं आहे? तर हे सुद्धा 90 अंशाचं आहे. तर याला आपण काय देऊ? 1 नंबर देऊ. मापकोन मापकंस QS, मापकंस QS बरोबर मापकोन SCQ, SCQ हा सुद्धा किती अंशाचा आहे? हा सुद्धा 90 अंशाचा आहे. म्हणून मापकंस QR हा QR हा मापकंस बरोबर मापकोन PCS, PCQ हा सुद्धा 90 अंशाचा आहे. नंतर मापकंस PR, मापकंस PR तर हा मापकोन PCR, PCR हा सुद्धा 90 अंशाचा, याला आपण 4 नंबर देऊ. आता हे वर जे आपल्याला हे मेजरमेंट दिले त्याच्यावरून काय होतं, मापकंस PS ह्या दिलेल्या मापावरून की ही 90 अंशाचे आहेत याच्यावरून काय सिद्ध होतं, मापकंस PS एकरूप मापकंस SQ हे दोन्ही कसे आहेत, हे एकरूप आहेत. म्हणून 1, 2 आणि 4 वरून, 1, 2 आणि 4 वरून काय सिद्ध होतं, PS व कंस PR हे कंस PQC एकरूप आहेत. म्हणजेच PSC एकरूप कंस कोणता आहे, PQ आणि PR हे कंससुद्धा एकरूप आहेत. म्हणजेच या PSC एकरूप असलेले कंस कोणकोणते, QR, PQ आणि PR हे दोन कंस कसे आहेत, एकरूप आहेत. अशा पद्धतीने आपण हे पहिलं उदाहरण बघितलेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. तर दुसरं उदाहरणसुद्धा याच पद्धतीने समजून घेण्याचं आहे, तर ते तुम्हाला आता मी सविस्तर देतो. तर दुसरं उदाहरण आहे, आकृतीत ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा रेख MN हा व्यास आहे. काही केंद्रीय कोनाची मापे दिली आहेत, त्यावरून कोन AOB आणि कोन COD यांची मापे काढा. दोन कोनाची आपल्याला मापे काढायची सांगितलेली आहे. त्याचबरोबर कंस AB एकरूप कंस CD हे दाखवा आणि तिसरा आहे जीवा AB एकरूप जीवा CD हे दाखवा. आपल्याला याच्यामध्ये हा जे वर्तुळ दिलेला आहे ह्या वर्तुळाचा व्यास कोणता दिला आहे, MN हा व्यास दिलेला आहे. व्यास हा काय करतो, वर्तुळाला दोन भागामध्ये विभाजित करत असतो, बरोबर. त्याचप्रमाणे आपल्याला काही कंसाची मापेसुद्धा दिलेली आहेत, हे त्या आकृतीमध्ये आपल्याला दर्शवलेले आहेत. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, रेख MN हा व्यास आहे म्हणून सुरुवातीला आपल्याला लिहून घ्यावं लागेल. नंतर मापकोन MOA, मापकोन MOA हा किती दिलेला आहे, तो 100 अंशाचा दिलेला आहे. MOA अधिक M मापकोन AON, AON या दोन्हीचं माप किती आहे, तर हे यांचं माप 180 अंश आहे दोन्हीचं मिळून. हे कसे कोन आहेत दोन्ही? हे रेषीय जोडीतील कोन आहेत. म्हणून मापकोन MOA अधिक मापकोन AOB अधिक मापकोन BON हे सुद्धा 180 अंशाचे आहेत. म्हणून मापकोन AOB अधिक मापकोन BON. तर मग हा 100 अंशाचा आहे अधिक मापकोन AOB अधिक 135 अंश हे 180. त्याचप्रमाणे मापकोन COD, मग COD किती आला? 45 अंशाचा. मापकोन COD हा 45 अंशाचा आलेला आहे COD. आणि AOB सुद्धा कितीचा आलेला आहे? AOB आपण काढला तो सुद्धा 45 अंशाचा आहे. मग आता हे दोन्ही मापकोन आपल्याला यांची मापे काढले. आता आपण दाखवू कंस एकरूप कंस AB व एकरूप कंस CD हे आपण दाखवू. तर मापकंस AB एकरूप मापकंस AOB हे 45 अंशाचे आहेत. मापकंस AB हा 45 अंशाचा आहे आणि AOB हा कोन 45 अंशाचा आहे. म्हणजे हे आणि कंस CD व एकरूप कोन COD हे 45 अंशाचे आहेत. म्हणून कंस AB एकरूप कंस CD हे समान मापाचे कंस आहेत. आता कंस AB एकरूप कंस CD, एकरूप कंस CD हे आपल्याला दाखवायचं आहे. तर जिव्हा AB एकरूप जिव्हा CD हे एकाच वर्तुळाच्या एकरूप कंसाशी निगडीत जिव्हा एकरूप असतात. म्हणून जिव्हा AB एकरूप जिव्हा एकरूप जिव्हा CD हे आपण दाखविलेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे 17वं प्रकरणसुद्धा संपलेलं आहे. तुम्ही सर्वांनी या उदाहरणं जे आहेत ते काळजीपूर्वक सोडवा, लक्ष देऊन पुन्हा. तर हे आपलं 17वं प्रकरण इथं समाप्त झालेलं आहे. तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.